THE NEWS LINE, अचूक वेधक.
रिलायन्स निप्पॉन इन्शुरन्स कंपनीला धन कॉर्पोरेट कंपनी रिलायन्सच्या नावाने खोटी आश्वासने, जास्तीचा मोबदला देण्याचे आश्वासन देऊन सर्वसामान्य नागरिक, शेतकरी, मजूर यांची आर्थिक फसवणूक करत आहे. त्याच्यावर कारवाई करावी अशी मागणी रयत क्रांती संघटना व प्रहार संघटनेच्या वतीने निवेदन देऊन करण्यात आली.
जय शिवराय. आज आपण शेतकरी संघटना नेते माननीय सचिन नळवडे आपल्याकडे ह्या धन कॉर्पोरेट जी ही कंपनी आहे, रिलायन्सचा लोगो आपण जी ही पॉलिसी उतरवण्याचं काम करत आहे, अनेक लोकांनी ह्या सगळ्या तक्रारी केल्या आहेत. एक आर्मीवाला आम्हाला इथं भेटला होता, त्याच्यात त्यानं पण लेखी तक्रार दिली आहे की असं असं वेगवेगळ्या प्रकारचा आमिष दाखवून टक्केवारी परत रिफंड जास्त प्रमाणात मिळतोय, अशी वेगवेगळे आमिष दाखवून हॉलिडे किंवा वेगवेगळे आमिष असतील याच्यामध्ये, ती दाखवून इथं पॉलिसी काढली जाते, नंतर पश्चातापाची वेळ येते. तो तक्रारी देऊन गेलाय, ह्यांच्यावर कारवाई करा. 2023च्या आसपासची तक्रार आहे ती, अजूनपर्यंत ह्या लोकांच्यावर कारवाई झालेली नाही आहे. ह्या संदर्भातलं एक तक्रार अर्ज पोलीस स्टेशन दिलेला आहे, पोलिसांनी पण अजून काही कारवाई केलेली नाही आहे. जर ह्या सगळ्या कराड तालुक्यात जो हा सगळा स्कॅम चालू आहे, केवळ लोकांना गोरगरीब शेतकऱ्यांना लुबाडण्याचं काम चाललेलं आहे, ते जर तात्काळ थांबलं नाही तर प्रहार जनशक्ती पक्ष व रयत क्रांती संघटना मिळून ह्यांचं ऑफिस बंद करण्यात येईल. जर ह्यांची सुधारलं नाही किंवा रिलायन्स यांच्यावरती कारवाई नाही केली तर हे ऑफिस बंद करण्यात येईल, तीव्र स्वरूपात आंदोलन करण्यात येईल. जय महाराष्ट्र.
धन कॉर्पोरेट अँड इन्शुरन्स सर्व्हिसेस या कंपनी संदर्भात आमच्याकडे लोकांच्या काही तक्रारी प्राप्त झाल्या. ही कंपनी रिलायन्स निप्पॉन इन्शुरन्सचे इन्शुरन्स उतरण्याचे काम करते. हा इन्शुरन्स उतरणे हा गुन्हा नाही, परंतु ज्या रिलायन्सच्या नावे हे काम करतात ही लोक आपल्या कराड भागातील पेट्रोल पंप असेल, डीमार्ट असेल, बस स्टँड असेल, जिथं पब्लिक जास्त प्रमाणात असते अशा ठिकाणी ह्यांची लोकं पॉम्पलेट घेऊन जातात आणि तिथं लोकांना सांगतात की हा रिलायन्सचा बक्षीस तुम्हाला मिळणार आहे, कुपन तुम्ही घ्या. तो त्या लोकांचे नंबर घेतले जातात आणि हे नंबर पुन्हा या कंपनीला दिले जातात. या कंपनीतून त्यांना कॉलिंग केलं जातं, परत कॉल केला जातो की तुम्हाला बक्षीस लागलेलं आहे, तुम्ही व तुमची पत्नी असं दोघांनी या ठिकाणी यावं आणि बक्षीस घेऊन जावं. लोक या बक्षिसाच्या आमिषाला बळी पडून या ठिकाणी येतात आणि ज्यावेळी इथं येतात त्यावेळी यांना रिलायन्सच्या इन्शुरन्सची माहिती दिली जाते आणि तो इन्शुरन्स घेण्यासाठी त्यांना विविध प्रकारची आमिष, जसे की 4% तुम्हाला कर्ज मिळेल, तुम्हाला ही पॉलिसी कधीही बंद करता येतील किंवा ह्या पॉलिसीला जर 2-2.5 लाखाचं कव्हर असेल तर हे 4 लाख सांगितलं जातं. म्हणजे जास्तीचं रिलायन्सच्या कंपनीचा जो ऑथराईज पॉलिसी आहे त्यापेक्षा जास्तीचं आमिष दाखवलं जातं आणि इथं लोकांना पॉलिसी काढायला भाग पाडलं जातं. अशा पद्धतीने या कराड भागामध्ये या धन कॉर्पोरेशनचं रिलायन्सच्या नावे फसवणुकीचा उद्योग सुरू आहे. अशा पद्धतीची तक्रारी आमच्या प्राप्त झाल्या. यासाठी आज आम्ही इथं निवेदन द्यायला आलो होतो, परंतु इथं निवेदन घेण्यासाठी इथला जो स्टाफ आहे, ब्रँच मॅनेजर आहे, ते इथं उपलब्ध नाहीत. या धन कॉर्पोरेशनवरती कारवाई करावी या मागणीसाठी आम्ही आज इथं आलेलो आहोत. आम्ही रिलायन्स निप्पॉन जे यांचं रिलायन्सचं मेन ऑफिस आहे तिथं गेलो. तिथं आम्हाला माहिती कळली की आमचं कुठलीही अशी फसवा फसवी आमच्या इथं होत नाही आणि त्यांना कुठलाही लोगो वापरण्याचा अधिकार नाही. तरी इथं रिलायन्सचा लोगो वापरला जातो. टेलिमार्केटिंगसाठी इथं मुली ठेवलेल्या आहेत. ह्या आपल्या फोनच्या माध्यमातून लोकांना इथं बोलवून विविध प्रकारचे आमिष देऊन त्यांची पॉलिसी काढली जाते आणि इथं येणारा माणूस हा सर्वसामान्य आणि गरीब आहे, त्याला त्याची लुबाडणूक केली जाते. ही लुबाडणूक थांबावी अशी आम्ही इथं कराडच्या प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, त्यांना विनंती करतोय. हे जर थांबलं नाही तर प्रहार संघटना असेल, रयत क्रांती संघटना असेल, या धन कॉर्पोरेशनच्या विरोधात तीव्र आंदोलन करेल.
THE NEWS LINE, अचूक वेधक.